नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल.
भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park,
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
kashmir मधील pehalgam येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा जळगावात बुधवारी हिंदुत्ववादी संघटनांकडून जोरदार निषेध करण्यात आला. जळगाव शहरातील टावर चौक कार्यकर्त्यांच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. दरम्यान पाकिस्तानी ध्वजाच्या प्रतिमेला पायदळी तुडवत दहन करण्यात आले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे विष्णू भंगाडे, भाजपच्या डॉक्टर केतकी पाटील यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, जळगाव.
जी घटना घडली आहे ती खूप वाईट घटना आहे. आपण एक एक उन्हाळ्याची सुट्टी म्हणून खरं तर एक पर्यटक आपल्या भारताचं जे गौरव आहे kashmir, त्याच्या ठिकाणी आपण पर्यटनासाठी जातो आणि आपल्यासोबत धर्म विचारून इतकी वाईट कृती आपल्यासोबत केली जाते, हे खूप चुकीचं आहे. भारतीय प्रत्येक भारतीय नागरिक खरं तर खूप संवेदनशील आहे, खूप संयमशील आहे आणि खूप सर्वसमावेशक आहे आणि हे ह्याच ह्याच स्वभावाचा जो फायदा घेतला गेला आहे हे खूप चुकीचं आहे. ह्याच्या मागे जे सगळे लोक आहेत त्याच्यासाठी ज्यांनी केलं त्यांना तर ताबडतोब शोधून त्यांना कडीतल्या कडी सजा दिली पाहिजे. पण ह्याच्या पूर्ण खोलामध्ये गेलं पाहिजे की हे कोणाच्या मार्फत झालं, ह्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व्ह होतं आणि हे पूर्ण पूर्ण जडापासून रूटपासून हे सगळं शोधून काढलं पाहिजे आणि ताबडतोब ह्याच्यावरती प्रतिक्रिया केली पाहिजे.
असतील, भारतातील असतील, अशा आपल्या या पर्यटनाच्या साठी गेलेल्या नागरिकांवरती अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे. अशा नामर्द पाकिस्तानाला आम्ही आव्हान करू इच्छितो की तुझ्यात हिंमत असेल तर युद्धाची घोषणा कर. माननीय एन डी ए सरकार आपला युद्धाला तुझ्याशी तयार आहे. एकदा जे व्हायचं ते होऊन जाईल आणि मागील प्रमाणे जसं पाकिस्तान हरलं होतं त्याप्रमाणे यावेळेस सुद्धा पाकिस्तानाची नामुष्की केल्याशिवाय भारत राहणार नाही. परंतु जे निर्दोष व्यक्तिमत्व असतं त्यांच्या त्यांच्यावर हल्ले करून नामर्दपणा दाखवण्यापेक्षा मर्दासारखा समोर यावं असं आव्हान आम्ही जळगाव जिल्हा शिवसेना महानगर शिवसेनेच्या वतीने यांना करतोय.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.